मी बाहेर गेले होते तेव्हा मला ही भेटली आणि ही कोण आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि मला आज आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. त्याआधी बघा, हे जी काल रिंग लाईट घेऊन आलो होतो ना, तर त्याचीच हे अरेंजमेंट करत होते. आणि सगळ्यात मेन गोष्ट, माझी बहीण पण आज येणार होती माझ्याकडे, तर ती आली आणि सकाळी सकाळी मस्त आम्ही बाहेर गेलो होतो. म्हटलं चला नाश्ता करून येऊया बाहेरून, आणि म्हणून आम्ही तिघे पण निघालो. आणि आमच्या तिघांना पण Dosa खूप जास्त आवडतो म्हणून आम्ही आलो होतो बेने डोसाला. आणि जेव्हा इथं आम्ही नाश्ता वगैरे कंप्लीट केला तेव्हा माझी एक सबस्क्रायबर मला भेटली होती, हिचं नाव प्रीती आहे आणि ही खूपच गोड होती. त्यानंतर बघा, घरी आल्यानंतर मला एक शूट करायचं होतं. हे जे पार्सल आलेत माझे मीशोचे, तर त्याचंच मी इथं शूट करणार आहे. आणि हीच गोष्ट तुम्हाला सांगायची होती की असे जे व्हिडिओज आहेत ना, तर ते माझ्या दुसऱ्या सायलीज शॉपिंग या चॅनलवरती येणार आहेत. तुम्ही अजूनही त्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर बघा. आणि आजच पहिला Video पडणार आहे त्या चॅनलवरती. ऑलरेडी हिंदीचे मी Vlog त्या चॅनलवरती टाकत होते, पण ते बंद करून आता मी असे हॉल व्हिडिओज त्यावरती अपलोड करणार आहे. तर त्या चॅनलला जाऊन तुम्ही नक्की Subscribe करा. आणि रात्रीच्या वेळेला जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम खायला गेलो होतो. तर असा होता दिवस. भेटूया उद्या. Bye, take care.